पोलीस स्टेशन मालेगाव, जिल्हा Washim येथे 27 एप्रिल रोजी फिर्यादी अरुण घुगे, वय 52 वर्ष, धंदा शेती, राहणार मारसूड, तालुका मालेगाव, जिल्हा Washim यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 27 एप्रिलच्या रात्री अज्ञात इसमाने फिर्यादी यांच्या गोडाऊनमधून 6 क्विंटल सोयाबीन चोरी केली, अशी जबानी फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मालेगाव येथे अपराध क्रमांक 195/2024, कलम 461, 380 भादवी अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना Washim गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी नामे शुभम खंडारे वय 26 वर्ष, आकाश खंडारे वय 27 वर्ष, सोनू लठाड वय 27 वर्ष, श्याम पवार वय 24 वर्ष, सर्व राहणार चिखली, तालुका मंगरुळपीर, जिल्हा Washim व स्वप्नील जाधव वय 20 वर्ष, राहणार रामराववाडी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा Washim यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील आरोपींकडे अधिक तपास केला असता त्यांच्याकडून एकूण 27 क्विंटल सोयाबीन अंदाजे किंमत 1,18,800 रुपये, 16 क्विंटल हरभरा अंदाजे किंमत 73,600 रुपये, 18 क्विंटल तूर अंदाजित किंमत 1,98,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेले वाहन टाटा एस गाडी क्रमांक MH 30 BD 5054 असा एकूण 8.90 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वर नमूद आरोपीकडून पोलीस स्टेशन मालेगाव येथे दाखल व हद्दीतील 3 शेतमाल चोरीचे गुन्हे, पोलीस स्टेशन शिरपूर येथे दाखल व हद्दीतील 2 शेतमाल चोरीचे गुन्हे, पोलीस स्टेशन रिसोड येथे दाखल व हद्दीतील 2 शेतमाल चोरीचे गुन्हे व पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे दाखल व हद्दीतील 3 शेतमाल चोरीचे गुन्हे असे एकूण 10 विविध कलमान्वये दाखल शेतमाल चोरीचे गुन्हे उघड करण्यात Washim गुन्हे शाखेच्या पथकास यश प्राप्त झाले आहे. सदर गुन्ह्यातील 5 आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन मालेगाव, जिल्हा Washim यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंडारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धोत्रे, पोलीस अंमलदार प्रशांत राजगुरू, राजेश राठोड, आशिष बिडवे, ज्ञानदेव मात्रे, दीपक घुगे, विठ्ठल महाले व संदीप डाखोरे यांनी पार पाडली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Washim.